पंढरपूर शहरासाठी तेरा एम एल डी क्षमतेच्या मलनिस्सारण प्रकल्पास राज्य शासनाने गुरुवार बारा रोजी मंजुरी दिली असून एकशे बावीस कोटी रुपयांच्या या प्रकल्पामध्ये एकशे नऊ पूर्णांक नव्वद कोटी रुपये शासनाचे अनुदान असेल तर बावीस कोटी रुपये पंढरपूर नगर परिषदेचा हिस्सा असणार आहे. येत्या सात दिवसात या कामाची निविदा निघणार असून तीन महिन्यात काम सुरू होईल. दोन वर्षात काम पूर्ण होणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पंढरपूर शहरातील सांडपाणी आणि मैला मिश्रित पाणी चंद्रभागेला येण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे, अशी माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली. गुरुवारी राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने या प्रकल्पास प्रशासकीय मान्यतेचा अध्यादेश काढलाय. या संदर्भात अधिक माहिती देताना आमदार समाधान आवताडे पुढे म्हणाले की, पंढरपूर शहराची सध्याची मलनिस्सारण यंत्रणा अपुरी ठरत असल्यानं शहरातील सांडपाणी आणि मौल मिश्रित पाणी चंद्रभागा नदीत मिसळते. याशिवाय उपनगरी भागातील सांडपाणी यमाई तलावामध्ये मिसळून हा तलाव प्रदूषित होत आहे. त्यामुळे वाढीव क्षमतेच्या मलनिस्सारण प्रकल्पाची गरज होती. याशिवाय शहराच्या चार भागातून सांडपाणी पंपिंग करण्याची गरज होती. त्यामुळे या सर्वच कामासाठी राज्य शासनाने नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत प्रशासकीय मान्यता दिली होती. गुरुवारी मंजुरीचा आदेश निघाला आहे. एकूण तेरा एम एल डी पाण्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता या प्रकल्पाची आहे. यामध्ये इसबावी हद्दीत अक्षत बंगलोज, अहिल्या पूल, यमाई तलाव आणि लेंडकी नाला, गोपाळपूर या चार ठिकाणी तेरा एम एल डी क्षमतेचे पंपिंग स्टेशन असतील तर गोपाळपूर हद्दीत मलनिस्सारण केंद्राजवळ होणार आहे. यामध्ये शहरातील तीन हजार सातशे छप्पन्न मालमत्ता या नवीन योजनेस जोडल्या जातील आणि दररोज तेरा एम एल डी सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाईल. येत्या नऊ दिवसात या कामाची निविदा निघणार असून चार वर्षात काम पूर्ण होणार आहे. या प्रकल्पासाठी राज्य शासन एकशे नऊ पूर्णांक नव्वद कोटी रुपये अनुदान देणार असून पंढरपूर नगरपालिकेस केवळ दहा टक्के म्हणजे बारा पूर्णांक एकवीस कोटी इतका निधी द्यावा लागणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर चंद्रभागा यमाई तलावाचे प्रदूषण पूर्णपणे बंद होणार आहे, अशीही माहिती आमदार आवताडे यांनी दिली. मागील अनेक वर्षांपासून शहर आणि उपनगरी भागातील सांडपाणी आणि मैला मिश्रित पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला होता. चंद्रभागा नदी, यमाई तलावाचे प्रदूषण वाढले होते. त्यामुळे या मलनिस्सारण प्रकल्पासाठी राज्य शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला आहे. विधानसभेत या प्रश्नांवर लक्षवेधी मांडलेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला आणि हा प्रकल्प अखेर मंजूर झाला. याबद्दल राज्य शासन आणि मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री यांना धन्यवाद आमदार समाधान आवताडे यांनी मानले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.